नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण मसाला खीचा पापड करूया. खूप टेस्टी आणि छान लागतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. एकदम टेस्टी लागतं, टाईमपासला छान आहे बघा. तुम्ही पण करून पहा. आवड एकदम कडक तापून घ्यायचं. कडक तापल्यानंतरच पापड घालायचं आणि असं दाबून ठेवायचं, म्हणजे छान पसरट होतोय. असं दाबलं नसलं ना असं गोल होतंय. थोडंसं आबदार धरायचं काय, असं आबदार धरा म्हणजे असं पसरट होते. टोमॅटोतलं ना हे सगळं बी काढून घ्यायचं आणि मग चिरायचं. एक मोठा टोमॅटो बी काढून घेतले आणि बारीक चिरून घेतले. बी काढून टाका. कोथिंबीर बारीक चिरले. एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घेतले आणि हिरव्या मिरच्या एकात असे उभे चिरायचे आणि एकदम बारीक बारीक कट करायचं. हां, तिखट आवडत असेल तरच घाला. आणि लहान मुलांना देणार असला तर घालू नका. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि मिरची सगळं मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये चाट मसाला त्यातच मिक्स करायचं आणि मग पापडावर घालायचं, म्हणजे एकसारखं सगळा मसाला होतो. मी आता फक्त काळं मीठ वापरते. मीठ जरा जपूनच घाला काय, कारण चाट काळं मीठ थोडं टेस्टनुसारच घाला. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. जिरं पावडर मी बघा असं जिरं पावडर करून ठेवते, जिरं भाजून टेस्टनुसार. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. पालक पापड किंवा कुठलं पण खीचा पापड घ्या आणि त्या खीचा पापडवर भरपूर मसाला घाला म्हणजे छान लागतं. मसाला भरपूर घालून घ्यायचं आणि शेव एकदम मस्त लागतंय बघा, मस्त लागतं. कोण कोण सॉस घालून खात आहे नक्की कमेंट्स करून सांगा. कुठला पण मसाला पापड असू दे, सॉस घालून खावा, छान लागतं. कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. एकदम मस्त लागते, छान लागते.